अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत येथे गावठी दारूच्या दहा भट्ट्या पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या आहेत. गावठी दारूच्या दहा भट्ट्या आणि पाच हजार सातशे लिटर दारूचं रसायन पोलिसांनी नष्ट केलं असून तीन आरोपींना अटक केलं आहे. तर सात आरोपी या दारू भट्टीवरून पळून जाण्यात यशस्वी झाले असून कर्जत पोलीस त्यांचा तपास करीत आहेत. कर्जत पोलिसांनी प्रथम दारू भट्टी इतकी मोठी कारवाई केल्याचे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. खंडाळा घाटाच्या पायथ्याशी आणि कर्जत तालुक्यातील मुंढेवाडी येथे दारू भट्ट्या होत्या. कर्जत पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तीन आरोपी अटक तर सात आरोपी पसार झालेत. पी I Sujata Tanwade यांच्या पथकाने ही कारवाई केली. तीन सतेली, साठ पिंप आणि वीस लिटर गावठी दारू पोलिसांनी ताब्यात घेतली. कर्जत पोलिसांनी पंधरा किलोमीटर या दुर्गम भागात पायी जाऊन ही धडाकेबाज कारवाई केली. साठ पिंपांमध्ये हे रसायन ठेवलं होतं. ती पिंपे फोडून टाकत लाखो रुपयांचे रसायन नष्ट करण्यात यावेळी तीन आरोपींना अटक केलं असून सात आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. आरोपींमध्ये काही महिला आरोपीही आहेत.